नमस्कार. यू कॅन हे पुस्तक जॉर्ज मॅथ्यू ॲडम्स यांनी लिहिलेलं आहे. तुम्ही हे करू शकता याचा मराठीतून अनुवाद डॉक्टर सुचिता नांदापूरकर फडके यांनी केलेला आहे. नियम क्रमांक 1 आहे, तुम्ही हे करू शकता. ज्या गोष्टींवर तुमचा खरोखरच दृढ विश्वास असतो त्या नेहमीच घडून येतात आणि तसा विश्वास असल्यामुळे त्या प्रत्यक्षात आणल्या जातात. कुठल्याही साहसात यशस्वी होण्यासाठी ज्या दिशेने कार्य करायचं आहे असं एक निश्चित ध्येय आधी तुमच्यासमोर असायलाच हवं. ते ध्येय प्राप्त करण्यासाठी तुमच्याकडे निश्चित योजना असायलाच हव्यात. कृतींचा एक निश्चित आराखडा असल्याशिवाय, त्याचा सातत्याने पद्धतशीर पाठपुरावा केल्याशिवाय कुठलंही घवघवीत यश आजवर कधीही प्राप्त करता आलेलं नाही. तुम्हाला काय हवं आहे हे मुळात तुम्हाला ठाऊक असेल तर यशस्वी होणं तुम्हाला अधिक सोपं जाईल. त्यानंतर सुरुवात करण्यासाठी कृती करण्याचं नियोजन तुम्ही करायलाच हवं. सुरुवात कराल तेव्हा कदाचित तुम्हाला सगळी उत्तरं माहीत नसतील, तरीसुद्धा तुमच्या यशाच्या प्रवासात सुरुवात करण्यापासून तुम्ही थांबता कामा नये. काम करणं, त्याग करणं, उत्साह, निस्वार्थीपणा आणि स्वनियंत्रण यातून तुम्ही नक्की यश ओढून आणू शकता. तुम्ही स्वतःच्या नियतीचे नियंते आहात. आपल्या आजवर वैयक्तिक प्रभुत्व मिळवा. तुम्ही हे करू शकता. नियम क्रमांक 2, 50-50. Think and grow rich तत्त्वज्ञानाच्या कोनशिलेनुसार तुम्ही जितकं अधिक देता तितकं अधिक तुम्हाला प्राप्त होतं. तुमचे ग्राहक, तुमचे सहयोगी, तुमचे कर्मचारी, तुमचं कुटुंब, प्रत्येकासाठी तुम्ही जे जे काही करता ते करताना अपेक्षेपेक्षा थोडं अधिक करण्याची सवय ठेवा. ही जास्तीची वाटचाल करण्याच्या मार्गावर फारसं कोणी नसल्याने तुम्ही उठून दिसाल. इतरांची सेवा करणं ही आयुष्यातली महान संपत्ती आहे हे तुमच्या लक्षात येईल. पेरणी आणि कापणी हे यशाचं एक तत्त्व आहे का कोण जाणे. अनेक लोक जहाजापर्यंत पोहत जाण्याऐवजी आपल्यापर्यंत जहाज कधी येईल याची वाट पाहत ताटकळताना दिसतात. त्यामुळेच त्यांना यशाची तत्त्व खऱ्या अर्थाने कधीच समजत नाहीत. एखाद्याला यशापर्यंत नेणं शक्य नाही, मात्र इतरांना स्वतःला मदत करता यावी यासाठी मदत करून आपण त्यांना सहाय्य नक्की करू शकतो. घेताना तुम्ही जितके आनंदी असता तितके देतानाही व्हा. या जगातल्या प्रत्येक वादाची सुरुवात 50-50 तत्वातून झाल्याचं आपल्याला लक्षात येईल. भंगलेली घरं, बुडलेले व्यवसाय, तुटलेली मैत्री, जगातलं निष्फळ लष्कर, आयुष्यातल्या प्रत्येक टप्प्यावर या तत्वांची आवश्यकता आहे. तरीसुद्धा तुम्ही जिथे आहात तिथे 50-50 हे तत्व प्रत्यक्ष कृतीत आणणार नाहीत तोवर तो खऱ्या अर्थाने नियम होणार नाही. घेताना तुम्ही जितके आनंदी असता तितके देताना व्हा.
नियम क्रमांक 3, मौन. मौन अनेकदा सर्वोत्तम ठरतं. तुम्हाला हे ठाऊक असेल तरी ते अधिक प्रखरतेने जाणून घेण्याचा प्रयत्न करा. मौन धारण केलेली व्यक्ती सहसा विचार करणारी व्यक्ती असते. महत्त्वाचं म्हणजे दैनंदिन जीवनात मौनाचा नियम पाळण्यातून तुम्ही अधिक मोठे आणि सामर्थ्यशाली होता. उद्धटपणा करू नका. Napoleon, Washington, Grant, Edison, Lincoln आणि मार्शल फील्ड महनीय कार्य करणाऱ्या सर्व व्यक्ती मितभाषी होत्या. वाद घालणं, भांडण करणं, सूड उगवणं यासाठी त्यांच्याकडे वेळ नव्हता. शांततेची कल्पना जगाला पटू लागली आहे. कमी शब्द आणि अधिक कार्य हा निसर्गाचा मोठा नियम व्यवसायाचा महान नियम होऊ लागला आहे. कारण मौनाचं उत्तर देता येत नाही. तिथे उत्तर देण्यासारखं काहीच नसतं. सभोवताली पहा, शांत लोकांचं तुम्हाला कौतुक वाटतं. अशी माणसं स्वतःच्या कामात आणि उभारणीत बुडालेली असतात. तुमच्या शहरातल्या ज्या उपयुक्त व्यक्ती तुम्हाला ठाऊक आहेत त्यांचा वेळ तुम्ही वाया घालवू शकत नाही, त्यांना संतापायला लावू शकत नाही, त्यांच्यापासून काही चोरू शकत नाही. त्यांचं मौन हीच त्यांची संपत्ती आहे. वाटेवरून चालताना ते त्या मौनातून भरभरून बोलतात. तुमच्या बोधवाक्यांच्या पोतडीत आणखी एकाची भर घाला, ती म्हणजे मौन. नियम क्रमांक 4, चारित्र्य. सारं काही जिंकल्यानंतर एखाद्याकडे जे काही मूल्यवान उरतं, सारं हरल्यानंतर जी एकमेव बाब उरते त्यांची गोळाबेरीज म्हणजे चारित्र्य. चारित्र्य हे सामर्थ्य आहे. बुद्धी, हुशारी, कीर्ती, संपत्ती आणि मित्रमैत्रिणी यापेक्षा चारित्र्य महान आणि अतुलनीय आहे. एखाद्याकडे या सर्व बाबी असूनही तो तुलनेने निरुपयोगी ठरू शकतो, दुःखी असू शकतो, आत्म्याच्या प्रांतात दिवाळखोर होऊन मरू शकतो. परंतु चारित्र्यातून त्याला अथक लाभांश प्राप्त होतो. व्यक्ती उत्तम काम करणारी म्हणून घडू शकते आणि तिचं नाव अमर होऊ शकतं. चारित्र्य हे सामर्थ्य आहे. ते अधिक कणखर होण्यासाठी प्रयत्नशील राहा. नियम क्रमांक 5, चुका. चुका दोन प्रकारच्या असतात. सामान्य माणसाने चुकीचा विचार केल्याने झालेल्या चुका आणि निष्काळजीपणा तसंच विचार न केल्यामुळे झालेल्या चुका. आपल्या चुकांचा अभ्यास करा. चुका होतील याकडे लक्ष न देता आपल्याकडून सर्वोत्तम योगदान देणं ही दैनंदिन जीवनातल्या महत्त्वाच्या बाबींपैकी एक बाब आहे. तुमचं काम झाल्यावर, तुमच्या हातून झालेल्या घोडचुका लक्षात आल्यावर मात्र त्या नाकारू नका, कुरकुर करू नका, निराश होऊ नका. आपल्या चुकांचा अभ्यास करा, त्यातून लाभ घेत घेत पुढे व्हा. नियम क्रमांक 6, चाकोरी.
चाकोरीबाहेर राहायला शिकणं हा आयुष्यातला एक महत्त्वाचा धडा आहे. कधी ना कधी प्रत्येकजण तिथे येऊन आदळतोच. तरीसुद्धा आपण ताबडतोब तिथून बाहेर पडायला हवं. आपण जर चाकोरीत अडकून राहिलो तर तिथेच साचून राहू. नकली चाकोरीकडे लक्ष ठेवा. ही चाकोरी तुम्हाला तुमचं स्वतःचं काम आणि कल्पना यापासून दूर ठेवते, तुमच्या नकली रूपाला घडवते. जे निर्माते असतात ते स्वतःची श्रेणी स्वतःच आकाराला आणतात. विचार करा, नव्या कल्पना एकत्र करा, त्यांचं स्वागत करा, वाचन करा, गतकाळाच्या बुद्धिवंतांचा लाभ करून घ्या. तुमच्या काळचे प्रगत विचार आणि अनुभव यांच्याशी त्यांची तुलना करा. गूढांचा शोध घ्या, त्यात असेलच सत्य शोधून काढा. दर दिवशी काहीतरी नवीन शिका. हे सगळं करण्यातून तुम्ही चाकोरीत अडकण्याविरुद्ध उभे ठाकण्यासाठी सिद्ध होऊ शकाल. दर दिवशी तुमच्या कामात शक्य तेवढा बदल करा. जुनी कामं करण्यासाठी नव्या मार्गाचा विचार करा. तेव्हा तो सर्वाधिक तरतरीत असतो. आपल्या मेंदूला तुम्ही रुची द्या. आपल्या कामावर प्रेम करा. तसं ते करता येत नसेल तर ज्यावर प्रेम करता येईल असं काम शोधा. डोळे उघडे आणि मन सजग ठेवा. स्वतःच्या मानवीपणाशी दयाळूपणाने वागा, त्याला विश्रांती द्या. अधूनमधून नव्या वातावरणात जा, नवीन चेहरे पहा, नवीन प्रसंगांना सामोरे जा. चाकोरीबद्ध जगण्यापासून, या क्षणांपासून दूर राहण्याचा कठोर निश्चय करा. नियम क्रमांक 7, एकत्र. टुगेदर म्हणजे एकत्र. हा इंग्लिश शब्द टू गेट there या तीन शब्दांपासून आकाराला आला आहे असं तात्पुरतं गृहीत धरूया. तसा तो आला असण्याची शक्यता नाकारता येत नाही. लोक जेव्हा एकत्र येतात किंवा तुमची वैयक्तिक बलस्थानं जेव्हा एकत्र करता तेव्हा निश्चित ठरवलेल्या गोष्टी सहसा घडून येतात. एखाद्या माणसाच्या अपयशाचं विश्लेषण करा, त्यातून तुम्ही काय शिकाल? तो पूर्णपणे सुटा आहे. त्याच्या मेंदूचं सुनियोजन नाही. त्याच्या बहुतांश सूक्ष्म जाणीवा स्तब्ध किंवा मृत आहेत. त्याची इच्छाशक्ती आता कुठलंही प्रभुत्व गाजवत नाही. तो तात्पुरत्या मुक्कामाला आलेल्या प्रवाशासारखा असून अर्धपोटी आहे. कोणी एकेकाळी सजग आणि आरोग्यदायी असणारी सहकार्य करण्याची कृती करण्याची त्याची मूल बळं आता गुंतलेल्या अवस्थेत आहेत. सर्वत्र संभ्रम, विनाश, सावळा गोंधळ दिसून येत आहे. यावर उपाय काय? हा, तिथे पोहोचण्यासाठी एकत्र या. तुम्ही जेव्हा तुमच्या स्वारस्याची विभागणी आणि बलांची वाटणी करू लागता तेव्हा तुमची पकड सैलावते. तुम्ही तुमची सारी बलं जेव्हा एकत्र आणता तेव्हा स्वसामर्थ्य वाढवता. एकत्र येण्याच्या योजनेतूनच मोठ्या गोष्टी आकाराला येऊ शकतात. छोट्या बंदुकीतून झाडलेल्या गोळ्यातून छोटी शिकार होऊ शकते. मोठी शिकार करण्यासाठी रायफलच गोळी आवश्यक असते.
तिथे पोहोचण्यासाठी एकत्र या. दर दिवशी कामाला सुरुवात करताना या विचाराचा विचार करत त्याची क्षमता आजमावा. तुमच्या काम करण्याच्या नियमांमध्ये या वाक्याला समान स्थान द्या. एकत्र या, एकत्र चिटकून राहा. नियम क्रमांक 8, जिंकणं. समोर आलेल्या किंवा हातात घेतलेल्या पहिल्याच कामात गर्क व्हा. आवश्यकतेनुसार पूर्णत्वाने त्याचा सामना करा. तुमचा सर्व उत्साह त्यावर एकवटा. त्यातल्या प्रत्येक कंगोऱ्यांचा अभ्यास करा. त्यात मनापासून रुची घ्या. एक गोष्ट लक्षात ठेवा, मान ताठ ठेवा. अपयशी होण्यापेक्षा जिंकणं अधिक सोपं असतं. प्रत्येकजण जेत्याच्या बाजूने असतो. अपयश मात्र एकटंच पडतं. मान ताठ ठेवा. जिंकण्यासाठी आज आपलं कार्य योग्य प्रकारे करायला हवं हे लक्षात ठेवा. चालढकल केलीत, एखाद्या गोष्टीत दिरंगाई केलीत तर काम पूर्ण होणार नाही. या क्षणी सुरुवात करा. खांदे ताठ करा. नजर समोर खिळवा. मुठी आवळा. तोंड मिटून घ्या आणि मान ताठ ठेवा आणि तुम्ही जिंकालच. नियम क्रमांक 9, वेळ. आपल्या वेळेचा वापर करायला शिका. तसा तुम्ही केला नाही तर तो निघून जाईल. पुन्हा परत कधीही येणार नाही. तुम्हाला कितीही दुःख झालं, कितीही पश्चाताप झाला तरी त्याच्यावर काहीही परिणाम होणार नाही. ही वयस्कर पृथ्वी ज्या सातत्याने, शांतपणे आणि मुकाट्याने आपल्या मार्गावरून परिभ्रमण करते, त्याच पद्धतीने वेळ पुढे सरकत असतो. बुटाच्या लेस बांधायला तो कधी थांबत नाही. तो कधीच वाट पाहत नाही. संपूर्ण दिवसभराच्या प्रयत्नांइतकाच वेळ हा एक प्रयत्न आहे. त्याला लगाम घालून कामाला लावलं पाहिजे. हा दिवस पुन्हा कधीही उगवणार नाही. वेळ जसा खात्रीशीररित्या पुढे जात राहतो तसाच आजच्या लाभासाठी वापरलेल्या वेळेतून तुमच्या उद्यासाठी सामर्थ्य एकवटणार आहे. क्षुल्लक गोष्टींचं मनन करत राहू नका. मोठ्या गोष्टी पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. लक्षात ठेवा, असं असूनही वेळ कितीही सामर्थ्यशाली असला, जगातल्या इतर सर्वांच्या तुलनेत अमूल्य असला तरी अस्तित्वात असणारी ती सर्वात मोफत बाब आहे. म्हणूनच कदाचित अनेकांना प्रामाणिकपणे आणि उत्साहाने त्याचं महत्त्व जाणून घेणं जमत नसावं. म्हणूनच क्वचितच कोणाला त्याच्या उपस्थितीची जाणीव होत असावी. म्हणूनच वेळ न दडवणारे क्वचितच कोणी असावेत. विचार करा, तुमचं आजचं काम काहीही असेल, त्याचं जर थोडंशी मूल्य असेल तर त्याचं नियोजन करण्यासाठी वेळ काढा. ते योग्य प्रकारे करू लागा आणि ते योग्य वेळेत संपवा. असं केलं तर त्या दिवसाची तुम्हाला मिळालेली ती सर्वाधिक मूल्यवान भेट असेल आणि तुम्ही केलेलं ते सर्वात महनीय काम असेल. आपल्या वेळेचा वापर करायला शिका.
नियम क्रमांक 10, यश. यशामध्ये पराजय ही निव्वळ घटना असते. अपयशातून पुढे व्हायला शिका. यश हे अधिकतर वैयक्तिक दृष्टिकोनांवर अवलंबून असतं. तुम्ही जर जिंकायचा निश्चय केला असेल तर कायमस्वरूपी अपयशी राहणं अशक्य आहे. म्हणूनच तुमच्या आयुष्यातल्या प्रत्येक दिवसाला या स्वचा आढावा घेऊ द्या. अपयशांच्या जागी यशाचा उल्लेख रेखाटू द्या. अहवालाची नोंद स्पष्टपणे करू द्या. हे करत असताना तुमचा बोध मनाला तुमच्या मनाच्या प्रतिमेकडून काहीही उचलू देऊ नका. तात्पुरता त्याग करत पुन्हा पुन्हा अपयश पत्करण्याचं खरं यश दडल्याचं ज्ञान जाणून घ्या. कार्य करत राहतानाच आपण कायमस्वरूपी जिंकू शकतो हे लक्षात घ्या. अपयशातून पुढे व्हायला शिका. नियम क्रमांक 11, हिंमत. केवळ निर्णय घेण्यावर अमरत्व अवलंबून असतं. हिंमत करण्याचा निर्णय घ्या. सुरुवात करा. हिंमत बाळगा. अपयशाची भीती बाळगण्यापेक्षा हिंमत दाखवा. कृती करा. सर्व सामर्थ्य लीन होऊन तुम्हाला मदत करायला आणि पुढे जाण्यासाठी धक्का मारायला सिद्ध होईल. जोवर तुम्ही काहीतरी करायची हिंमत दाखवणार नाही तोवर तुम्ही कधीही कोणीतरी खास होणार नाही. नवनवीन गोष्टी करून दाखवण्याची हिंमत दाखवा. नवीन नोकरी करायची हिंमत दाखवा. पुढे जाण्याची, गरज भासल्यास दाखले उडवून लावण्याची हिंमत दाखवा. पाहता पाहता तुम्ही स्वतःच्या मार्गांवरच्या उद्ध्वस्त आशा आणि मृत स्वप्न यांना उपसून बाहेर फेकू शकाल. तुमच्या आधीची व्यक्ती करत असलेल्या कामांपेक्षा तेच काम जास्त चांगल्या प्रकारे करण्याची हिंमत दाखवा. तुमच्याहून अधिक वरच्या स्थानांवर असलेल्या माणसांपेक्षा मोठं होण्याची हिंमत दाखवा. तसं व्हा, मात्र त्यासाठी सर्वप्रथम सुरुवात करा, हिंमत दाखवा. नियम क्रमांक 12, पाठकणा. पाठीचा कणा ताठ करा. त्याचा वापर करून एकटं उभं राहायला शिका. स्वतःचे वैयक्तिक स्तोत्र गोळा करण्यासाठी त्याचा वापर करा. स्वतःचे दुर्बल पाठकणे दृढ करायला त्याचा उपयोग करा. तुमचं संपूर्ण चारित्र्य घडवण्यासाठी त्याचा उपयोग करा. कार्य झाल्यावर मात्र तुमच्या भोवताली घोळका जमेल. तुमचा परिचय ओळखीच्यांशी करून देण्याकरता संधी आतुर होत तुमची वाट पाहेल. पाठीचा कणा ताठ करा. आज तुमच्या कामाच्या ठिकाणी तुमच्या पाठकण्याचा वापर करा. तुम्ही एक कारकून आहात. तुमची बोटं टंकलेखन यंत्राच्या अक्षरांवरून फिरतात. तुमचा मेंदू योजना आखून माहिती वाटतो, समस्या सोडवतो. पाठकणा असलेल्या आणि त्याचा वापर करणाऱ्या स्त्री पुरुषांच्या दृढ हातांनी यशाचं मंदिर तोलून धरलं जातं. पूर्ण वाढ झालेला मेंदू, सुपीक कल्पनाशक्ती, उच्च आदर्श या सगळ्या गोष्टी असणं खूप मजेचं आहे. परंतु या सगळ्या गोष्टी असूनही एखाद्याचा पाठकणा जर सदृढ नसेल तर त्याच्या हातून उपयुक्त असं काही घडणार नाही हे नक्की. म्हणून पाठीचा कणा ताठ करा.